नमस्कार माझ्या लाडक्या बहिणीनो, लाडक्या ताईनो, माझ्या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. लाडक्या बहिणींना जुलै महिन्याच्या हप्त्याचं आजपासून वितरण सुरू. आदिती तटकरेंची घोषणा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जुलै हप्ता आजपासून लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा केला जाणार आहे. महाराष्ट्राच्या महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या जुलै महिन्याच्या हप्त्याचं वितरण आजपासून सुरू करण्यात येणार असल्याचं सांगितलं आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला एक वर्ष पूर्ण झालं आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जुलै 2024 पासून सुरू करण्यात आली आहे. या योजनेचा 13वा हप्ता महिलांच्या खात्यात या निमित्तानं जमा होईल. आदिती तटकरे यांनी जुलै महिन्याच्या सन्मान निधी वितरणाची प्रक्रिया सुरू करण्यात आल्याची माहिती सोशल मीडियावरून दिली आहे. आदिती तटकरे यांची सोशल मीडिया पोस्ट. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जुलै महिन्याच्या सन्मान निधी वितरणाची प्रक्रिया सुरू. लाडक्या बहिणींना जुलै महिन्याच्या हप्त्याचं आजपासून वितरण सुरू. आदिती तटकरेंची घोषणा. लाडक्या बहिणींना जुलै महिन्याच्या हप्त्याचं आजपासून वितरण सुरू. आदिती तटकरेंची घोषणा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जुलैचा हप्ता आजपासून लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा केला जाणार आहे. लाडक्या बहिणींना जुलै महिन्याच्या हप्त्याचं आजपासून वितरण सुरू. आदिती तटकरेंची घोषणा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. मुंबई. महाराष्ट्राच्या महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या जुलै महिन्याच्या हप्त्याचं वितरण आजपासून सुरू करण्यात येणार असल्याचं सांगितलं आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला एक वर्ष पूर्ण झालं आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जुलै 2024 पासून सुरू करण्यात आली आहे. या योजनेचा 13वा हप्ता महिलांच्या खात्यात या निमित्तानं जमा होईल. आदिती तटकरे यांनी जून महिन्याच्या सन्मान निधी वितरणाची प्रक्रिया सुरू करण्यात आल्याची माहिती सोशल मीडियावरून दिली आहे. आदिती तटकरे यांची सोशल मीडिया पोस्ट. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जून महिन्याच्या सन्मान निधी वितरणाची प्रक्रिया सुरू. ट्रेंडिंग. टेस्लाचं भारतात पाऊल. जुलै 15 रोजी मुंबईत पहिलं शोरूम सुरू होणार. नवी दिल्लीत जागेचा शोध सुरू. रशियाकडून तेल खरेदी केल्यानं अमेरिका भारतावर 500% टॅरिफ लादणार. अमेरिकेतील दोन्ही पक्ष एकत्र आले. विमानतळावर नोकरी करण्याची मोठी संधी. 1446 पदांसाठी भरती प्रक्रिया सुरू. जाणून घ्या सविस्तर माहिती. सोन्याचे दर 97 ते 99 हजारांदरम्यान स्थिरावले. पुढील आठवड्यात दर कसे असणार? कॉलिन शहा म्हणतात. अमेरिका भारतावर किती टक्के टॅरिफ लावणार? कॅनडावर टॅरिफ लावताना डोनाल्ड ट्रम्प यांचे मोठे संकेत. 10 वर्षांनंतर पहिल्यांदाच केंद्र सरकार घेणार मोठा निर्णय. बँकिंग क्षेत्राला मिळणार गती. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांना जुलै महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याची तांत्रिक प्रक्रिया आजपासून सुरू करण्यात आली आहे. योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार लिंक्ड बँक खात्यात उद्यापासून हा सन्मान निधी जमा होणार आहे. महायुती सरकारचा दृढ निश्चय, माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे सातत्यपूर्ण मार्गदर्शन व महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींचा दृढ विश्वास या बळावर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची दमदार वाटचाल यापुढेही अशीच सुरू राहणार, हा मला विश्वास आहे. लाडकी बहीण योजनेची वर्षपूर्ती. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जुलै 2024 पासून सुरू करण्यात आली आहे. या योजनेतून महिलांना प्रत्येक महिन्याला 1500 रुपये दिले जातात. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जुलै 17 मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या जुलै महिन्याच्या हप्त्यासाठी 3600 कोटी रुपये डीबीटीवर वर्ग करण्यात आल्याचं जाहीर केलं होतं. त्यानुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना जुलै महिन्याच्या हप्त्याची रक्कम आज जुलै 17 पासून वर्ग करण्यात येणार आहे. या महिलांना मिळतात 500 रुपये. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना दरमहा 1500 रुपये देण्यात येतात. योजनेच्या शासन निर्णयानुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील ज्या महिला शेतकऱ्यांनी पीएम किसान सन्मान निधी योजना आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या लाभार्थ्यांना दोन्ही योजनांचे मिळून 12,000 रुपये मिळतात. शासनाच्या डीबीटीच्या धोरणानुसार 18,000 रुपये पाठवले जातात. त्यामुळे उर्वरित 6,000 रुपयांची रक्कम दरमहा 500 रुपयांप्रमाणे दिले जातात. अशा लाभार्थी महिलांची संख्या 7 ते 8 लाख रुपये इतकी आहे.